तीन ला गणेश उत्तम फिरंगी धनगरवाडी भीड चार ला खंडोबा प्रसन्न वर्णा सोन्या ग्रुप जिंतूर पाच लावण हरण्या संभाजीनगर सहा ला गणेश मधुकर राव नांदेड बीड आणि सात लागणार जिल्हा या मैदानातील गाडी क्रमांक पाच सुटला आणि पाच मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे सुंदर अशी गाडी पळते ज्या गाडीनं खंड महाराष्ट्र गाजवला असा सुंदर जोड पळतोय बाकीची गाडी आणि बख्याच निर्विवाद वर्चस्व मागल्या गाडी लक्ष द्या या निकाली या चला हा तेरा पंच बघितलं शेतकरी बांधवांना विनंती आहे शिस्तीचं पालन करा नियम मोडू नका तास नीट बघा या उद्या चला सहा सात आठ नऊ दहा चे गाडी मला गाड्या माहिती तू द्या आणि पंच नुसते नावाला थांबू नका तिथं स्क्रीनच्या जवळ जा आणि तास बघा आपण चुकीची बोटवर करताय ऑनलाईन घडी क्रमांक पाच चा निकाल निकाल आणि निकाल गाडी क्रमांक पाच चा निकाल आहे तास क्रमांक तीन वरती लावलेली गाडी रस्त्यामध्ये गाड्या लावू नका हवा सुरू या धनगरवाडी रस्त्यावर गाड्या लावू नका मराला विजय बाईल गाडी